आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही यात्रा आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये तिचं आगमन झालेलं आहे नुकतंच दादानी आपल्या इंदापूर शहराच्या विविध विकास कामाचं उद्घाटन आणि उजनी धरणाचा एक संजय मामा शिंदे पण या कार्यक्रमासाठी हजार आहेत मामांचं पण स्वागत करतो आणि उजनी बॅकवॉटरचा जो पूल आहे है। जो ऐतिहासिक है पूल ज्या उजनीचा पूल झाल्यानंतर माझ्या इंदापूर तालुक्यातील बाजारपेठ असू द्या माझ्या इतर सगळ्याच व्यवसायामध्ये अमूला बदल होणार आहे माझ्या व्यापार वर्ग इथं व्यापारी वाढणार आहे दवाखाना असल अनेक क्षेत्रामध्ये अमृत बदल होणार आहे ज्या पुलाचं उद्घाटन मागच्या सभेला दादा आले होते आणि मागच्या सभेला त्यांनी सांगितलं होतं की मी हे मंजूर करतो त्यांनी मंजूर केलं नाही त्याचं आज भूमिपूजन केलं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने केलं याचा निश्चित प्रकारे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की दादांच्या माध्यमातून जरा प्लीज खाली बसा दादांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण पाहतो आज आमच्या प्लीज जरा आता शांत शांत राहता सगळ्यांनी शांत राहता प्लीज शांत राहा आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठा निधी या सर्वांच्या माध्यमातून आल्या की ज्या मालोजीराजांची गडी एक ऐतिहासिक महत्व माझ्या इंदापूर शहराला आहे त्या मालोजीराजेच्या गडीचं संवर्धन आणि शेजारीच बाबाचा दर्गा एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आम्ही हिंदू मुस्लिम एक आहोत आमच्या सगळ्यांचं रक्त लालच आहे त्याचं भूमिपूजन एक सदोतीस कोट रुपयाचं भूमिपूजन दादांच्या शुभासने बंधून आपण सगळ्यांनी मगाशी केलेलं आहे साधारणतः शहराच्या इंदापूर शहर पूर्वी काय होत आज इंदापूर शहरा कसं वाढतंय शहराची प्रगती कशी वाढली हे पण आज आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे साधारणतः दीडशे कोटी रुपयाचे रस्ते आणि भूमिपत गाठर याचं पण भूमिपूजन हे आपण दादांच्या शुभ हस्ते बंधूंना घेतलेलं आहे माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये अनेक विविध विकास कामाची उद्घाटन काम असतील जर आता प्लीज खाली बसा हो तुम्ही जरा प्लीज आबा जरा खाली बस सगळ्यांनी खाली बसा जरा बसण्याचे आबा तुम्ही आता फोटो वाले सरबाज होला जरा दिलीपांना ओ दिलीपांना पा, ओ वाघमारी साहेब प्लीज खाली बसा हो जरा विजू खाली बसा जरा तुम्ही विविध विकास कामाच्या आपण तालुक्यामध्ये आणण्याचा निधीचा प्रयत्न केला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आपल्या गावामध्ये पूर्वी रस्ते काय होते आपल्या गावामध्ये गटाराची अवस्था काय होती आपल्या गावांमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते काय होते माझ्या आपल्या गावामध्ये आमच्या मुस्लिम बांधवासाठी इंदापूर तालुक्यामध्ये कधीही मुस्लिम बांधवासाठी निधी आला नाही तो ह्या निधी आपण आणण्याचा प्रयत्न केला मुस्लिम असू द्या सर्वसामान्य माणसं असू द्या माझा मागासवर्गीय माझा बंधू असेल माझी भगिनी असेल या लोकांचं काहीतरी आपण देणं लागतो या लोकांमध्ये आपण कुठेतरी इथल्या भागामध्ये आपण सुधारणा केल्या पाहिजेत विकास केला पाहिजे या उद्देशाने निश्चित प्रकारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधून प्रामाणिकपणे केलेला आहे काम करताना कधीही जवळचा लांबचा जातीचा पातीचा गटाचा पक्षाचा कधी विचार केला नाही येणारा माणूस त्याचं काय काम आहे त्या माणसाला कशी मदत करता येईल त्या माणसाचं काम कसं होईल यासाठी माझा प्रयत्न राहिलेला आहे मी म्हणणार नाही की माझ्याकडून सगळीच कामं झाली परंतु जे माझ्याकडून होणं काम गरजेचं आहे तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या का कार्यकर्त्यांनी बंधून प्रामाणिकपणे केलेला आहे पूर्वी आपल्या तालुक्याची काय परिस्थिती माझ्या बहिणींना सांगायचंय पूर्वी तालुक्याची परिस्थिती काय होती आज काय परिस्थिती आहे लाकडी लिंबोडीची योजना असेल किंवा आज खूप काय सांगायचंय पण कार्यक्रमाला थोडा उशीर झालेला आहे माझ्या बहिणींना मला एकच सांगायचंय तुमच्या सगळ्यांच्या साठी कुठंतरी माझ्या बहिणींना शेवटी एक लक्षात ठेवा आम्हा सगळ्यांना माहित आहे शासनाच्या दादांना माहित आहे एकनाथजी शिंदे असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सर्वांना माहित आहे शेवटी जे प्रेम महिलांचं प्रेम असत ते प्रेम वेगळं असत बहिणीची आईची माया लेकीची माया ही वेगळी असते माझ्या ला बहिणींना कुठंतरी तिला एक आर्थिक हातभार लावावा त्यासाठी शारशलाने पंधराशे रुपये महिना देण्याचा प्रयत्न माझ्या लाडक्या बहिणीसाठी ते पंधराशे रुपये दिले अजूनही भविष्यामध्ये ती रक्कम निश्चित प्रकारे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ती वाढणार आहे त्यामुळे अजिबात बहिणींना काळजी करू नका हे सगळे दादा सकट तटकरे साहेबासकट सगळे भाऊ हे तुमच्या बरोबर आहेत आणि आम्हाला माहित आहे जर एकदा आमच्या बहिणीने जर हातात काय घेतलं तिने जर ठरवलं म्हणजे काय बी ना जर ठरवलं तर वेगळं असत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद मला माहित आहे माझ्यासारखा कार्यकर्ता तालुक्यामध्ये आमदार सगळ्यांना माहित आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये स्वतः माझा माणूस मी पुण्यामध्ये स्वतःच्या पैशांनी ठेवलेला आहे मुंबईमध्ये एक माणूस ठेवलेला आहे माणूस कसा ठेवलेला आहे की जेणेकरून आरोग्याची काळजी माझ्या तालुक्यातील गोर गरीब रुग्णाला त्याचा फायदा मिळावा मदत मिळावी त्यासाठी मी मा, प्रयत्न माझा चालू असतो ज्या वेळेस मी दवाखान्यामध्ये जातो आयुष्य मला एक आवड आहे पहिल्या पासून ज्यावेळेस पेशंटला पेशंटच्या बाहेर व जास्त प्रमाण हे महिलेच असत जी महिला एक आई असते एक मुलगी असते एक सासूरवासीन बहीण असते माझी आई बरी व्हावी माझे वडील बरे व्हावे भाऊ बरा व्हाऊ भाऊ बरा व्हावा म्हणून ती वाशीन बहीण सासऱ्याला चुकून नवऱ्याला चुकून सोन्याच किडूक मुडूक मोडून गहाण ठेवून दहाखान्याचं बिल देणारी कोण असते बिल देणारी कोण असते एक बहीणच असते त्यामुळे ही माया वेगळी असते रे बाबांनो ही माया वेगळी असते ही माया जगामध्ये कुणी घेऊ शकणार नाहीये तुम्हाला मी आजही सांगतो तुम्हाला या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो नेहमी आई वडिलांचा सासू सासऱ्यांचा सन्मान ठेवा या जगात आपल्या आई वडिला शिक्षे आई वडिलांपेक्षा मोठं कोणी नाहीये प्रत्येक आई वडिलांना वाटत वाट्याला जे कष्ट आलं आम्हाला ज्या अडचणी आल्या त्या आमच्या मुलाच्या मुलीच्या वाटेला येऊन ती मंडळी तुमच्या सर्व रुचतील खोटं खोट नाटक करतील परंतु त्यांचा कुठलाही त्यामध्ये स्वार्थ नसतो रे बाबांनो त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा आई वडिलांचा सन्मान करा ज्या वेळेस या जगातून तुमच्या आई वडील निघून जातील ना त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं महत्व कळलं बाबांनो त्यामुळे या निमित्तानं माझ्या महिला बहिणींना बंधूंना निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण सांगतो राज्य सरकारने लाडक्या बहिणींच आणलंय गॅस सिलेंडर आणलंय ले, लाडकी लेख आणली आहे श्रावण बाळ आणलेला आहे अशा अनेक योजना आमच्या बहिणींसाठी आणलेल्या आहेत आणि भावांना काळजी करू नका लाडका भाऊ तुमच्यासाठी पण आणलेला आहे <प्राथ> त्यामुळे शासनाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांची जेवढी काळजी घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी बंधून निश्चित प्रकारे केलेला आहे मला या निमित्तानं माझ्या तालुक्यातील सगळ्या पाठीमा बस बसलेल्या भावांना वडीलधारी माणसांना माझ्या भाऊ सगळ्यांना सांगायचं आहे बाबांना या तालुक्यामध्ये पूर्वीचा तालुका काय होता आजचा तालुका काय होता याचा नीट विचार करा मी तटकरे साहेब तुम्हाला आज खरं तर तुमच्या माध्यमातून तुम दादा तुम्हाला कोकाटी साहेब दादा उठताना दादा उठताना घाला तुम्ही दादा कदाचित तुम्हाला आकडा कदाचित तुम्हाला तुम्हीच दिलाय आम्हाला पण आकडा कधी तुम्हाला माहित नसेल या तालुक्यामध्ये जो विकासाचा निधी आहे सगळा विकासाचा निधी आणि हा निधी मी प्रत्येक गावाला प्रत्येक गावाच्या त्या बोर्डवर फ्लेक्सवर लावणार आहे इंदापूर तालुक्यासाठी पाच वर्षामध्ये अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्याला पाच हजार कोटी रुपये देतात पाच हजार पाच हजार कोटी अरे पाच हजार कोटी कशाला म्हणतात याचा नीट विचार करा एवढा निधी आणला एवढं काम केलं एवढं कष्ट केलं रात्रंदिवस मरतो झडतो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो कधी कुटुंबाला कधी वेळ दिला नाही बंधू एवढं काम करताना सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या रस्त्यामध्ये प्रत्येक चालताना उठताना सकाळी झोपताना काटे टाकले जातात काचा टाकल्या जातात मुद्दा म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्रास दिला जातो माझी भावना काय होत असतील संध्याकाळी वापताना मला किती त्रास होत असेल हे माझं बी भोगतो बाबांगत एवढं काम केल्यानंतर लोक वाटत लोकांना मला कुठेतरी आता बरा दिवस येतील मला कुठेतरी बरं होईल परंतु या तालुक्यामध्ये अनेक असे विरोधक आहेत जेणेकरून आपल्याला त्रास देण्याचा म्हणजे प्रयत्न करतात बाबांनो त्यामुळे मला तुम्हाला एक विनंती करायची काम करताना मी एक काम करणारा माणूस आहे बोलताना थोडं काय चुकलं असेल कुणावर बोललो असेल रागवलं असेल त्यामध्ये त्याम माझा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसतो रे बाबांडो या तालुक्यासाठी जेवढं काही करता येईल आपल्या लोकांसाठी जेवढं करता येईल जेवढं करता येईल मागासवर्गीय माणसासाठी जेवढं करता येईल अल्पसंख्या माणसासाठी जेवढं करता येईल तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीबसाठी जेवढं करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करतोय दादा मला तुम्हाला एकच आता मागणी करायची आहे दादा तुम्ही आता आम्हाला विकासाला निधी देऊ नका रस्त्याला निधी देऊ नका आमचा आम्हा मिळेल दादा आता आमची एकच भावना आहे दादा आमच्या शितीचं पाणी आम्हाला शितीचं हक्काचं पाणी मिळालं पाहिजे शितीचं पाणी बावीस गावात दादा बावीस गावातल्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे आमचा खडकवासल्यांच्या गावाचा प्रश्न आहे आमचा नदीच्या गावाचा प्रश्न आहे आमचा भीमा नदीच्या प्रश्न आहे उजनी धरणाच्या आमचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न आहेत की जेणेकरून दादा हे जर प्रश्न मार्गी लागले तर आम्हाला से दोनशे वर्ष आमच्या इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी कमी पडणार नाही ही आमची दादा मागणी आहे आणि दादा तुम्हाला तुमचं पण अभिनंदन करतो या चाळीस पन्नास वर्षामध्ये उजनी मध्ये कधी माश्याचं बीज सोडलं नव्हतं पण तुमच्या सहकार्यामुळे माझ्या उजनीच्या मच्छीमारांच्या मागणीमुळं तिथं गेल्या वर्ष आपण बीज सोडलं त्याचा फायदा माझ्या मच्छीमार आणि खवयांना झाला हे पण दादा आज आपल्या माध्यमातून सांगतो त्यामुळे आज मी काय जास्त दादांना बोलायचं त्यामुळे उशीर झालेला आहे त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागतो आणि खूप चांगल्या कार्यक्रमासाठी माझ्या भाऊ तर नेहमी असतात पण आज तुम्ही माझ्या बहिणी या कार्यक्रमासाठी का उपस्थित राहिला बहिणींना मी तुम्हाला एकच सांगतो भविष्यामध्ये काळजी करू नका दादा तटकरे साहेब भाऊ म्हणतो उभा तुमच्या पाठी उभा पण हा भाऊ तुमच्या सगळ्यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभा राहील हा पण शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो अंगणवाडी सेविका असतील मदतनी असतील अनेक जे प्रश्न आहेत ते प्रश्न भविष्यामध्ये आमच्या आशाताई असतील किंवा बाकीचे कुणाचे आमचे जे आमचे आर्षिक आपल्या आपल्या बचत गटाच्या आमच्या सीआरपी असतील किंवा सगळ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपण सगळेजण काम करूया आणि मी एवढं सांगतो की इंदापूर शहरामध्ये तटकरे साहेब आपण आमच्या आला त्याबद्दल ताई तुम्ही सगळेजण आला तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण सगळेजण उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे आभार मानतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद